मंगळवार एक जुलै दोन हजार पंचवीस. संत मत्ते लिखित पुस्तकातून घेतलेले वाचन. मग येशू तारवात चढल्यावर त्याचे शिष्य त्याच्यामागे गेले. तेव्हा पहा, समुद्रात मोठे वादळ उठले, इतके की तारू लांडलांनी झाकू लागले. तो तर झोपेत होता. तेव्हा ते त्याच्याजवळ येऊन त्याला जागे करून म्हणाले, प्रभुजी, वाचवा, आम्ही बुडालो. तो त्यांना म्हणाला, अहो अल्पविश्वासी, तुम्ही भित्रे कसे? मग उठून त्याने वारा आणि समुद्र यास धमकाविले आणि अगदी निवांत झाले. तेव्हा त्या माणसांना आश्चर्य वाटले आणि ते म्हणाले, हा कोणत्या प्रकारचा माणूस आहे की वारे आणि समुद्रही ह्याचे ऐकतात? चिंतन. अविश्वासू शिष्य येशूकडे धावत घेतो. आजच्या शुभवर्तमानातील वादळ हे आपल्या दररोजच्या जीवनातील संघर्ष आहेत. संघर्षाच्या प्रसंगी आपण कुठे धाव घेतो? स्तोत्रकाप्रमाणे आपण परमेश्वराकडे त्याच्या वात्सल्यासाठी विनंती करतो का? की पहिल्या वाचनात सदोम आणि गोमारा येथील भाविकांप्रमाणे आपण पापीजनांबरोबर मैत्री करतो? प्रेषितांप्रमाणे जर आपण ख्रिस्ताकडे वळलो, त्याचा धाव केला, त्याला विनंती केली, तर निश्चितच तो आपल्या जीवनातील वादळ वारे शांत करू शकतो. मात्र ख्रिस्ताकडे वळण्यासाठी आपल्याला सात्विकपणे वागावे लागते, सत्यमार्गाने चालावे लागते, आपले अंतर्यम व हृदय परमेश्वराच्या वात्सल्याने भरावे लागते. परमेश्वराने आपला उद्धार करावा, आपल्यावर दया करावी व आपले पाय प्रशस्त स्थळी स्थिर ठेवावेत म्हणून आपण प्रार्थना करूया.